श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे हे व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपण आप आता एक व्हिडिओ बघणार आहे, म्हणजे एक माहिती घेणार आहे. तर ती म्हणजे बाह्य शांती सूक्ताचं हवन कसं करायचं, का करायचं. तर बघा, ज्यांचे पितृ असे अतृप्त असतात, म्हणजे ज्यांचे पितृ अतृप्त असतात, ज्यांचे कसे काही इच्छा पूर्ण राहिली असते, ज्यांना जातात, आपल्याकडे कोणी असतं की जे वारतात त्यांची काही इच्छा पूर्ण राहतात, तर त्यांना लवकर आपल्याला सर्वांना माहिती की त्यांना लवकर मुक्ती मिळत नाही किंवा त्यांना पितृलोक पण मिळत नाही, कुठली योनी लवकर मिळत नाही. त्यानंतर काही असे कोणाला धोका वगैरे दिलेला असला असे काही असतात तर त्यांना लवकर कुठली योनी मिळत नाही. तर अशांसाठी एक प्रखर त्याला आपला काय होतं मग आपला प्रखर पितृदोष होतं. अशांचं जो काय असतं ना, त्यांनी खूप काही काही जणांनी असं खूप तळतळाट घेतलेला असतं कोणाचा. जर पूर्वीचे लोक सुनांचा वगैरे तळतळाट घ्यायचे, सुनांना खूप त्रास द्यायचे, खाण्यापिण्यापासून सगळ्यापासून तर त्रास द्यायचे किंवा असं कोणाचं काही काही कसला पण तळतळाट घ्यायचे. तर हा जर तळतळाट त्यांचा तळतळाट असतो ना, त्यांना लागलेला गेल्यानंतर त्यांचे ते भोग असतात आणि त्यामुळे काय होतं, त्यांना लवकर कुठले तरी योनी लवकर मिळत नाही. मग अशांसाठी काही सेवा असते. तर अशांना एक कुठली तरी योनी मिळावं म्हणून आपल्याला त्यांच्यासाठी एक सेवा असते. तर ती सेवा म्हणजे काय, बाह्य शांती सूक्त असते आणि त्याचं हवन असतं. आता ते हवन कसं करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. आपल्याकडे हे आहे नित्य सेवा स्तोत्र मंत्र बुक आहे, त्याच्यामध्ये दिलेलंच आहे. बघा इथं सर्व दिलेलं आहे. तर ते कशासाठी करायचं, कसं करायचं ते सगळं दिलेलं आहे. तर आपण ते अगदी म्हणजे त्याच्याने ना त्यानुसार आपण हवन करायचं, म्हणजे आपल्या जे काही पित्र असतात आणि असे पण आपण आपल्याला माहीत आहे नाही, आपल्याला काय माहिती आहे की ना, असं असे पण पित्र असतात आपले, असे पण पूर्वज असतील हे आपल्याला माहीत नसतं. म्हणून आपण एक सगळ्या सर्वसाधारण पितृंना सुद्धा आपण ही सेवा करायची, म्हणजे त्यांना सुद्धा त्यांच्या ते कुठली तरी एक योनी मिळते आणि त्यांना एक म्हणजे एक आपण म्हणतो ना जसं ठराविक स्थान असावं तसं त्यांना पण एक कुठली तरी एक ठराविक योनी मिळून आणि मग त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तर त्याच्यासाठी आपल्याला बाह्य शांती सूक्ताचं हवन करायचं असतं पंधरा दिवस. पितृपक्ष आहे ना, पंधरा दिवस करा तुम्ही हवन, रोज केला नाही तरी चालेल, पण पंधरा दिवस ते पितृपक्षाचे करा. तर आता ते शा बाह्य शांती सूक्ताचं हवन कसं करायचं आजच्या व्हिडिओत आपण ते बघणार आहोत. तर हे बघा, तर काय करायचं, एक इतकंसंच आपला पोह्याचा चमचा आहे ना, एक पोह्याचा चमचा भरून एक चमचा किंवा दीड चमचा, एक दीड चमचा तूप घ्यायचं, एक दीड चमचाच घ्यायचं, जास्त नाही घ्यायचं. आणि हे पण थोडंसं घ्यायचं, काळे तीळ पण थोडेसे घ्यायचे, असे एवढेसे काळे तीळ घ्यायचे. त्याच्यात थोडंसं नगभर म्हणजे त्याच्यात थोडं तूप टाकायचं ते काळे तीळ आणि काळ्या तिळामध्ये थोडंसं तूप टाकायचं आणि काय करायचं, त्या तिळा तुपाचं हवन करायचं आपल्याला, त्या तिळाचं हवन करायचं, काळ्या तिळाचं. मग तुम्हाला एक दीड चमचा तूप जमलं बघा, नाही तर थोडंसं जरी तूप घेतलं ना, त्या का एवढीशी काळे तीळ घ्यायची आणि त्याच्यात थोडंसं तरी तूप टाकलं ना तुम्ही, गाईचं तूप, गाईचं पाहिजे ना तूप, तूप टाकलं ना आणि काय करायचं, जे काही तूप उरणार आहे ना, आपण एक दीड चमचा तूप घेणार आहे ना, त्यातलं थोडंसं त्या तिळीमध्ये टाकायचं, तीन चार थेंब. आणि जे तूप आहे ना उरलेलं, तर त्याची ना आपण एक गायची गौरी घ्या. गिर गायची गौरी घेतली तर खूप चांगलं आहे, आपल्याकडे आहे विकायला तशा, पण जर नसेल तर तुमच्या जवळपास असेल तर तुम्ही तिथल्याही घेतलं तरी चालेल सध्या, कारण की माझ्याकडून येण्यात तेवढा वेळ जाईल. तर गिरगायची गौरी घ्या, किंवा तुम्ही जे पण नाहीच भेटले ते तर दुसरी घ्या, पण शक्यतो ती भेटली तर अधिक उत्तम. तर त्या गौरीवर ते तूप टाकून कापूरने तो दिवा पे ते पेटवा गौरी, आणि त्याच्यावर मग आपलं आणि पेटवायचं. आणि मग जे हे तीळ आहे हे आपण याच्यात तूप आणि तीळ मिक्स केलेले, काळे तीळ आणि तूप एका भांड्यात ते घ्यायचं छोट्याशा, आणि आपल्याला हे म्हणायचं आहे पितृस्तुक सुक्त आहे नमन. आता हिच्यात दिलेलं आहे दहा अठरा ओवी दिलेल्या आहेत. अठरापैकी आपल्याला पंधरा ओवींचं तिथं हवन करायचं आहे. पंधरा ओवींचं हवन करायचं आहे, रोज करायचं पंधरा ओवींचं. मग आता ही प प्रत्येक ओळ म्हटली की आता बघा आपल्या साधारण पहिल्या ओळीला काय आहे, नमन आहे, दुसऱ्या ओळीला आहे विनियोग आहे, तर विनियोगला काय हवन नसतं, नमनला हवन नसतं. मग नंतर तुम्हाला हे प्रत्येक ओवीला एक ओवी झाली का नम नम वा पित्र यग यच्छिव तस्मै नम व पित्र यत यस्य तस्मै नमो व पित्र स्वधा वा पित्र असं वाक्य आहे. मग तिथं एक आलं, मग लगेच तिथं स्वधा हे एक लक्षात ठेवायचं. आपण देवांना स्वाहा म्हणतो. देवांना जेव्हा आपण खायला हवीर देव किंवा देवांचं जेव्हा हवन करतो तेव्हा आपण देवांना स्वाहा म्हणतो आणि पित्रांना स्वधा म्हणायचं असं, स्वधा ध धबधब्याचा स्वधा असं प्रत्येक वेळेला स्वधा म्हणून पित्रांना ते द्यायचं असतं. जसं आपण आता देवांना स्वाहा म्हणतो आणि देतो, तसंच ही ओळ वाचली का लगेच एक थोडंसं एवढंसं घ्यायचं ते चिमटीमध्ये स्वधा स्वधा असं म्हणून प्रत्येक वेळा स्वधा म्हणून ती तीळ आणि तूप मिक्स केलेलं आहे ते हवनमध्ये टाकायचं. त्याला आपल्याला बसताना त्याला सुद्धा आपण जसं पितृस्तुती स्तोत्र वाचायला बसतोय, घराच्या नैऋत्य कोपऱ्यात दक्षिणेकडे तोंड करून बसायचं, हवन पण तिथंच करायचं त्या बाजूला. अगदी आता पाच मिनिटच लागतं त्याला, काही खूप वेळ लागत नाही हवनला, रोज करायचं आपल्याला. पुन्हा दुसरी ओळी वाचायची आहे, पुन्हा तिथं दोन नंबर आला का परत स्वधा, तिसरी ओळ वाचायची स्वधा, चौथी ओळ वाचायची असं स्वधा, असं पंधरा ओळी आहे. प्रत्येक ओळीला आपल्याला एक एक स्वधा स्वधा करायचं आहे. नंतर वाचून पंधरा ओळी झाल्या की मग आपल्याला हात जोडून प्रार्थना आहे, नमन करायचं, म्हणजे त्यांना नमन त्यांना विनंती करायची आहे. मग त्या तेव्हा हवन नाही करायचं, म्हणजे सोळा, सतरा, अठरा या तीन ओवींना हवन करायचं नाही आहे, फक्त पंधरा ओवींपर्यंतच हवन करायचं आहे. तर आपल्याला हे रोज पंधरा दिवस करायचं आहे. आणि याच्यामुळे काय होईल, किती पण प्रखर पितृदोष असेल किंवा किती पण पितरांना वरती त्रास असेल, तर कारण की आपल्याला सर्वांना माहिती आहे की वरती खूप त्रास आहे, आपल्या सर्व कर्मांवर आहे. तर हे सगळं जे काही त्रास असेल ना पितरांना, तर त्यांना त्यांचा तो त्रास कमी होतो आणि मग त्यांचा कृपा आशीर्वाद आपल्याला लागतो. म्हणून आपल्याला हे पंधरा दिवस तर बाह्यशांती सूक्ताचं हवन नक्की करायचं आहे. हे हवन करून आपण आपल्या पितरांना मुक्ती क द्यायची आहे, आपल्या पितरांना शांत करायचं आहे, आपल्या पितरांना कुठली तरी योनी मिळेल असं आपण त्यांच्यासाठी सेवा करायची आहे. म्हणून ही सेवा आपण अवश्य करा. आणि अगदी छोटी आहे, फक्त पंधरा ओवी आहे आणि अगदी तुम्हाला पाच मिनिटच लागणार आहे, मोजून पाच मिनिटच लागणार आहे. पण ती ही सेवा खूप पॉवरफुल आहे. तुम्ही जे नारायण नागबली करता ना त्याहीपेक्षा ही सेवा जास्त पुण्यदायक आहे, हे मात्र लक्षात घ्या. नारायण नागबली करण्यापेक्षा ही सेवा जास्त पुण्यदायक आहे. म्हणून ती तुम्ही ही सेवा आपल्या घरच्या घरी पंधरा दिवस अवश्य करा. मला माहिती दोन दिवस गेले, पण मी आता लगेच ही व्हिडिओ टाकते. तुम्ही लगेच जसे बघितले व्हिडिओ त्या दिवसापासून सुरुवात करा, म्हणजे तुमचा दिवस वाया जाणार नाही. तर सर माझं खरं चुकलं, हे अगोदरच टाकायला पाहिजे होती, पण गेलं असेल राहून विसरून गेली मी. नंतर मला एक आठवली, अरे ही पण सेवा करायची असते. तर म्हणून आपण ही व्हिडिओ बनवली आहे. आपण ह्या जशी व्हिडिओ आपल्या हातात मिळाली त्या दिवसापासून आपण वाचायला सुरुवात करा, म्हणजे आपले दिवस जे जेवढे आपल्याला सापडते तेवढे तरी आपले हातात आहे, तेवढे तरी आपण करू शकू. तर असं आज आपण येथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आणि आपल्याला जर माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.